dhantrayodashi हा एक असा शुभ दिवस आहे. या दिवशी शुभ कार्य आणि उपाय केल्यानं तेरा पटींनी अधिक labh मिळतात असं सांगितलं जातं. तर अठरा ऑक्टोबरला dhantrayodashi साजरी केली जाणार आहे, म्हणजेच दिवाळीच्या सणाची सुरुवात होणार आहे. हा दिवस आहे लक्ष्मी मातेच्या स्वागताचा, धनधान्य आणि सुखसमृद्धीच्या कामनांचा. या दिवशी आपण लक्ष्मी माता, भगवान धन्वंतरी आणि कुबेर यांची पूजा करतो. शिवाय निरोगी आरोग्य प्राप्त होण्यासाठी प्रार्थना केली जाते. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण धनत्रयोदशीच्या निमित्तानं लक्ष्मी माता आणि कुबेराचे आशीर्वाद मिळवण्यासाठी पाच सोपे उपाय आणि निरोगी आरोग्य प्राप्त करण्यासाठी प्रभावी उपाय सांगणार आहोत. हे उपाय आपण सहजपणे करू शकता आणि त्यामुळे तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जा आणि समृद्धी येण्यास नक्कीच मदत मिळेल. चला सुरुवात करूया. पहिला उपाय आहे तेरा दिवे प्रज्वलित करण्याचा. हिंदू परंपरेनुसार धनत्रयोदशीच्या संध्याकाळी प्रदोष काळात म्हणजे सूर्यास्तानंतर आपण आपल्या घरात तेरा दिवे किंवा पणत्या लावाव्यात. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा आणि अंधार दूर होतो आणि लक्ष्मी मातेचं स्वागत होतं. आता हा उपाय करायचा कसा? तर सर्वप्रथम घर स्वच्छ करावं, मग तुपाचे किंवा तेलाचे तेरा छोटे दिवे तयार करावे. एक दिवा देवघरात म्हणजे पूजेच्या ठिकाणी लावावा आणि उरलेले बारा दिवे घराच्या प्रत्येक कोपऱ्यात, दारात आणि मुख्य खोल्यांमध्ये ठेवावे. दिवे लावताना लक्ष्मी मातेचं स्मरण करावं आणि मनात सकारात्मक विचार ठेवावे. हा उपाय केल्यानं आपल्या घरात सकारात्मक ऊर्जेचा संचार नक्कीच होईल आणि लक्ष्मी मातेचे आशीर्वादही तुम्हाला मिळतील. दुसरा उपाय आहे धनत्रयोदशीच्या दिवशी लक्ष्मी माता आणि गणपती बाप्पाची मूर्ती किंवा फोटो खरेदी करण्याचा. या दिवशी खरेदी केलेली मूर्ती अत्यंत शुभ मानली जाते. जर आपण लक्ष्मीपूजनासाठी देवी लक्ष्मी आणि गणपती बाप्पाची मूर्ती खरेदी करणार असाल तर तुम्ही धनत्रयोदशीच्या दिवशी खरेदी करू शकता. ही मूर्ती मातीची किंवा धातूची असू शकते. प्लास्टिकची मूर्ती घेणं कधीही टाळावं. शास्त्रानुसार ही शुभ मानली जात नाही. आता काय करावं? तर धनत्रयोदशीच्या दिवशी सकाळी बाजारात जावं आणि सुंदर मातीची किंवा धातूची लक्ष्मी आणि गणेशाची मूर्ती खरेदी करावी. घरी आणल्यानंतर मूर्ती स्वच्छ पाण्यानं धुवून आणि पूजेच्या ठिकाणी स्थापित करावी. पूजा करताना तुपाचा दिवा लावावा आणि कुमकुम, हळद, फुलं अर्पण करावी. मनोभावे प्रार्थना करावी की हे लक्ष्मी माते, माझ्या घरात कायम सुख, शांती आणि समृद्धी राहू दे. हा उपाय आपल्या घरात स्थायी समृद्धी आणण्यासाठी खूप प्रभावी मानला जातो. त्यानंतर लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आपण याच लक्ष्मीचं पूजन करू शकता. तिसरा उपाय आहे भगवान धन्वंतरीची पूजा. होय, धनत्रयोदशीला धन्वंतरी देवाची पूजा करणं खूप महत्त्वाचं आहे, कारण समुद्र मंथनातून जन्मलेल्या चौदा रत्नांपैकी धन्वंतरी हे देव एक आहे. ते आरोग्य आणि समृद्धीची देवता मानले जातात. आता त्यांचं पूजन कसं करावं? तर धनत्रयोदशीच्या दिवशीची pooja vidhi या संबंधित संपूर्ण माहितीचा वेगळा व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल. तरी थोडक्यात जाणून घेऊया. पूजेच्या ठिकाणी धन्वंतरी देवाची मूर्ती किंवा चित्र ठेवावं. त्यांची पूजा केल्यानंतर त्यांना लवंग अर्पण कराव्यात, कारण लवंगा अर्पण केल्यानं सुख समृद्धी वाढते आणि पैशाची तंगी दूर होते असं मानलं जातं. याचबरोबर तुळशीची पानं आणि गूळ एकत्रित अर्पण केल्यानंही घरात वर्षभर निरोगी आरोग्य आपल्याला प्राप्त होतं असंही सांगितलं जातं. शिवाय पूजा करताना आपण ओम नमो भगवते धन्वंतराय विष्णुरूपाय नमो नमः या मंत्राचा जप करावा. हा मंत्र एकशे आठ वेळा जपण्याचा प्रयत्न करावा. शक्य असल्यास पूजेत तुपाचा दिवा आणि धूप लावावा. हा उपाय आपल्या घरात आरोग्य आणि संपत्ती दोन्ही आणण्यास मदत करतो असं सांगितलं जातं. आता चौथा उपाय आहे कुबेराची पूजा. होय, कुबेर हे धनाचे स्वामी आहेत आणि धनत्रयोदशीला त्यांची पूजा केल्यानं धनप्राप्तीचे मार्ग खुले होतात. वास्तुशास्त्रानुसार उत्तर दिशा ही कुबेराची दिशा आहे. तर हा उपाय करायचा कसा? तर घरातील उत्तर दिशेला भगवान कुबेराची मूर्ती किंवा चित्र ठेवावं, त्यांच्यासमोर तुपाचा दिवा लावावा आणि त्यांना आवाहन करण्यासाठी ओम यक्षराजाय विद्महे वैश्रवणाय धीमहि तन्नो कुबेराय प्रचोदयात या मंत्राचा अकरा, एकवीस किंवा एकशे आठ वेळा जप करावा. मंत्र परत एकदा ऐका. ओम यक्षराजाय विद्महे वैश्रवणाय धीमहि तन्नो कुबेराय प्रचोदयात. पूजा करताना मनात धनप्राप्ती आणि समृद्धीची प्रार्थना करावी. हा उपाय केल्यानं नक्कीच कुबेराचे आशीर्वाद मिळतात आणि आपल्या आर्थिक समस्या कमी होण्यास मदत मिळते असं सांगितलं जातं. आता पाचवा आणि शेवटचा उपाय आहे तो म्हणजे धनत्रयोदशीला कवड्या, गुंजाच्या बिया आणि नारळ घरी आणावा. या वस्तू धनत्रयोदशीला खरेदी करणं शुभ मानलं जातं. शिवाय धनत्रयोदशीच्या दिवशी या वस्तू घरी आणल्याने धनवृद्धी होण्यास मदत मिळते असंही सांगितलं जातं. आता हा उपाय करायचा कसा? तर धनत्रयोदशीच्या दिवशी बाजारातून कवड्या, गुंजाच्या बिया आणि नारळ खरेदी करावा. या सर्व वस्तू स्वच्छ करून पूजेच्या ठिकाणी ठेवाव्या. कवड्या आपल्या तिजोरीत किंवा धन ठेवण्याच्या ठिकाणी ठेवाव्या. नारळाला कुमकुम लावून लक्ष्मी मातेला अर्पण करावा. पूजा करताना मनात धनवृद्धीची प्रार्थना करावी. हा अतिशय साधा सोपा उपाय आहे आणि यामुळे तुमच्या घरात धन टिकून राहण्यास नक्कीच मदत मिळेल. तर हे होते धनत्रयोदशीच्या निमित्तानं लक्ष्मी माता आणि कुबेरासोबतच धन्वंतरी देवाचे आशीर्वाद मिळवण्यासाठी पाच सोपे उपाय. हे उपाय मनोभावे आणि श्रद्धेनं केल्यास नक्कीच तुमच्या घरात सुख, समृद्धी आणि आरोग्य येईल. dhantrayodashi आणि येणारी diwali तुम्हा सर्वांना सुख, शांती आणि समृद्धी घेऊन येवो हीच मनापासून शुभेच्छा. अशाच प्रकारे सणावारासंबंधित व्रतवैकल्य असतील, उपासना असतील, पूजा विधी संबंधित आणखी काही माहिती तुम्हाला हवी असेल, त्याचबरोबर वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यांसारख्या विषयावर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. शिवाय तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा. या संबंधित संपूर्ण मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे, तेव्हा कमेंट नक्की करा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.